नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा. आपण वेगवेगळ्या बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या स बाजार समितीमध्ये सर्वात जास्त सोयाबीनला दर गेलेला आहे ते ह्या व्हिडिओमध्ये आपण शेवटला बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर, आवक आहे तीन हजार चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस. छत्रपती संभाजीनगर आवक आहे चारशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे ब्याण्णव. चंद्रपूर आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे चाळीस, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे साठ. सिल्लोड आवक आहे तीन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे. कारंजा आवक आहे सात हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे दहा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास.
चला. हा.
सेलू आवक आहे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एक्क्याऐंशी. नायगाव आवक आहे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. तुळजापूर आवक आहे पंचवीसशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार शंभर.